आज आपण बघणार आहोत सनराईज. आम्हाला एक तर काय त्यातलं माहित नाहीये. सकाळ सकाळी आज आपण खंडोबाचे दर्शन घेणार आहोत. मित्रांनो इथं कन्फ्युजन आहे. उठ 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 उठ, हा तुझे घर लेके जाऊंगा मैं, चल उठ. मित्रांनो सात वाजलेत तरी अजून सूर्यनारायण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे पावणे पाच वाजलेत आणि मी आता निघालोय बदलापूरला, कारण आज आपण बघणार आहोत सनराईज. तो पण बदलापूरच्या कुळगाव आहे, कुळगाव तिथलं खंडोबा मंदिर आहे, तिथं जाऊन आपण आज सनराईज बघणार आहे. तर आता सर्वप्रथम मी रोडवर पोहोचतो कारण कृष्णा आलेला आहे. तर माझ्यासोबत आज कृष्णा आणि रवी असणार आहे. तर चला पहिले कृष्णाला भेटूया. चे पाच वाजलेत मित्रांनो, आता कृष्णाची वाट बघतोय. रवी तर फोन उचलत नाहीये तर टेन्शन आलंय. चला कृष्णा आलेला आहे, कृष्णाच्या गाडीवर आपण आता पुढे जायचा प्रवास करूया. भाई फुल एकदम झँगून आला रे, जॅकेट विकेट काय मी चालू का बोलतो बाजार डाल भाई इसको काय.
मला कमी होतो ना, एक फोन कमी होतो.
आपला हा निळा बादल. चला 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 रिपेअर करा बाईला. हा ओ चला आता मित्रांनो आपण आता बदलापूरला निघूया कृष्णासोबत. चहा पिणार असतो हा, मग ठीक आहे कुठेतरी पिऊया. चहाचा आस्वाद घेऊया पहिला. चला मित्रांनो आम्ही आता पोहोचलोय अंबरनाथला आणि तुम्ही बघू शकता धुक्याचा सावट केवढा आहे. तर विचार करा बदलापूरला केवढा असेल. आता सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे रवी फोन न उचला तर त्याचा फोन संपर्क क्षेत्राच्या बाहेर येतोय. साला काय माणूस आहे. तर बघूया आता त्याला आता परत एकदा एक ठिकाणी थांबून फोन करूया. त्याआधी आपल्याला चहाचा आस्वाद घ्यायचा आहे, चल चहाचा आस्वाद घेऊया. म्हणून आम्ही आता पोहोचलोय बदलापूरमध्ये आलोय आणि रवीचा फोन लागत नाहीये. गद्दारी साला गद्दार आहे. त्याचा फोन डायरेक्ट संपर्क क्षेत्राच्या बाहेर येतोय, काही पर्याय नाहीये. दुसरा नंबर पण नाही त्याचा माझ्याकडे की मी त्याला कॉन्टॅक्ट करू शकेल. आता हा प्रवास आम्हा दोघांनाच करावा लागणार आहे.
तर मला काय माहिती नाही.
चला आम्हाला एक तर काय त्यातलं माहित नाहीये, बघू मॅपवर आम्ही जाऊ आता.
आम्हाला म्हणजे माहिती नाही तुला, जायचं घरी.
चला चला मित्रांनो आम्ही पोहोचलो आता बदलापूरला. हे मागे बदलापूर बस स्टॉप आहे, हे आहे बाजूला स्टेशन. सध्या आम्ही चहा पितोय. हॉर्न वाजत नाही.
कोरी आहे का?
हा कोरी चहा नाहीये,
कोरीच्या आहे तिथं बघू.
मुश्किल भेटणार आहे सकाळी. वा वा जोर से.
होतो तो मगाचा रिक्षावाला.
तोच आहे तोच आहे.
पॅसेंजर सुद्धा किडनॅप करायला बघतोय.
<laughs> कोरी चाय मिळेल?
अच्छा
हा कोरी चाय भेटेल काय?
काला
हा काला मिलेगा? चल दोन द्या ना. कृष्णा
घे घे घे.
भाग्यवान आहेस भावा. चल हा हा <laughs> मग पतंजलीचं येतं, जाऊ दे, आपण कोणाची ऍडव्हर्टाईज करायची नाही, कॉपीराईट लागतो आपल्याला.
पतंजलीचं दूध पण येतो. पतंजलीचं दूध पण येतो. असं पण
हा मग
एकदम बस पकडलेला आपल्याला.
हो बस नाही पकडलेली, आपण थांबलेलो इथं.
कुठचा तो किल्ला? बस नाही ना, इथं जाम झालतो आपण. टू ट्वेंटी होती तेव्हा ती माझ्याकडे.
पहिला किल्ला तुझ्या आयुष्यातला गोरखगड.
माझी पहिली माझी पहिली राईड होती तेव्हा.
गोरखगड
नाही, त्याच्या आधी पण एक किल्ला गेलतो ना आपण.
आपण किल्ला पहिला होता ना, ज्यात तुला वाटलं खालचं तळदुर्ग आहे <laughs> आणि आला जीन्स पॅन्ट घालून.
हा किल्ला पहिला.
मित्रांनो याने भर पावसात जीन्स पॅन्ट आणि शर्ट घातलेला.
हॅलो,
माझं एवढं नशीब चांगलं, माझ्याकडे हाफचड्डी होती, मी त्याला दिली, शॉर्ट पॅन्ट होती ती घातली त्याने. पण असे मित्र आयुष्यात पाहिजे ज्यांना पहिल्यांदा किल्ला बघितला तो पण असा की आयुष्यात परत किल्ल्यावर जाऊ नये.
डायरेक्ट असा स्वर्गात वरती डायरेक्ट.
<laughs> खाली काही दिसतच नव्हतं ना,
खाली काय यायचं पाय खालचं काय दिसत नव्हतं.
मजा आलेली. चला आता मस्त चहाचा आस्वाद घेऊया आणि पुढचा प्रवास कंप्लीट करूया. मित्रांनो आम्ही आता पोहोचलोय, म्हणजे लोकेशन जवळ आहे. आता मॅप बघू शकताय, सात मिनिटं दाखवतोय. सकाळ सकाळी आज आपण खंडोबाचे दर्शन घेणार आहोत. वाह, तुम्ही बघू शकता ती छोटी लाईट दिसते ना, ते आहे मंदिर. तुम्हाला दिसते की नाही माहित नाही, मंदिराजवळ आहोत आपण आता. तर मित्रांनो आम्ही आता पोहोचलोय कुळगावच्या खंडोबा मंदिराजवळ आणि हा मेन गेट आहे. सकाळच्या आता सव्वा सहा झालेत आणि आता आम्ही आमच्यासोबत दोन श्वान दोन श्वान आहेत. धन्यवाद. तुम्हाला बोललो ना मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये म्हणजे माझ्यासोबत एक श्वान नक्की असतो. तर चला आज आपल्यासोबत एक श्वान येत आहे. चला आम्ही आता आमचा प्रवास सुरू केला आहे. इकडची एवढी माहिती नाही आपल्याला, पण ठीक आहे. आयुष्यात करण्यासारखं एकच गोष्ट आहे, ते म्हणजे साहस. आम्ही रात्रीचं करतोय. <laughs> चला हो ते पण आहे.
काय भेटलं तर काय फायदा.
किती वाजले बघ, सहा वाजले, सहा वाजून गेले. तर आपला जो प्रवास मित्रांनो खरं सांगतो, कृष्णा एकमात्र व्यक्ती आहे जी माझ्या एका शब्दावर तयार होता.
तर मला पण जायचंच असतं कुठं ना कुठं तरी.
<laughs> आम्हाला भटकायचं असतं म्हणून आम्ही आता बदलापूरला आलोय आणि ह्या मंदिरला जाण्याचं खूप दिवसापासून विचार होता, कधी सक्सेसफुल झालं नाही, पण आज झालंय. चला मित्रांनो इथं कन्फ्युजन आहे. आता आम्हाला इकडचं माहिती तुम्हाला बोललेलो, तर जर असं बघा एक वाट इकडे जाते आणि एक वाट इकडे जाते, तर ह्यामधली नक्की वाट कुठे जाते ते माहित नाही. आपल्याला खंडोबा मंदिरला जायचं आहे, या दोन वाटामधली कोणती वाट नक्की आहे काही कळत नाही. आणि म्हणजे अंधार अजून आहे तर काही समजत नाही आहे. हां काय म्हणतोय? हा आहे सॅटेलाइट व्ह्यू.
नाही. <laughs>
बापरे, सेम आहे ते.
फुल फुल फॉरेस्ट.
नाही, आपण कुठून चालू गेलो? इथून सीडे चालू गेलो ना.
हे बरोबर दोन वाटा फुटतात, दिसलं का?
बराच चढायचं काय, आपण एवढंच चढलो की चुप करून.
मंदिर कुठे आहे?
मंदिरा काही तर पीक पडला हवी तर बाराचा
अच्छा ओके. <laughs>
लावलो काय रे.
कुठला रस्ता झाला तो पण ते तर बघ.
दोघे पायऱ्या चढलो आपण आता जस्ट इथं आलो. एक तो टर्न आहे, एक ह्यो टर्न आहे.
आता नक्की टर्न कोणता?
दोन्ही दोन्ही टर्न जॉईंट होतात. आपण हात पकडून हात चालायचा पकडून.
धावायला
चल ना.
श्री स्वामी समर्थ. चला, तर आम्ही आता ठरवलं हा टर्न पकडायचा. राईट आहे. I think एक जाण्यासाठी आणि एक येण्यासाठी वाट असेल. हां, असं पण असू शकतं. बघूया मित्रांनो, एकदम व्यवस्थित वाटेवर आहे. चरण लागलेत, पाय पडून घे कृष्ण. मित्रांनो, पंचवीस मिनिटाच्या चढाईनंतर आम्ही आता खंडोबा मंदिर जवळ पोहोचलो. आता या प्रवासात माझा मित्र कृष्ण आणि ही वाट, हे तिघच होतो. आता पुढे तुम्ही बघू शकता लाईट पेटते, ते आहे खंडोबा मंदिर. पण आमच्या भावाला काय जमत नाही, जाम थकला बिचारा.
सतरा डिग्री तापमान आहे, सतरामध्ये टेम्परेचर आहे, तरी जरा गरम होत आहे.
किती? हा गरम म्हणजे चाललाय तेवढा भावा तू. मित्रांनो, सतरा डिग्री टेम्परेचर आहे. एसी आपण अठरा होतो, केवढी थंडी वाजते. आता आमची हालत कधी होणार जेव्हा आम्ही तिथं थांबू, जेव्हा थंडी लागेल ना तब साला तुमको समझ में आएगा.
हा मजबूत लागेल.
वाह, बरोबर चंद्र आहे. आपण थोडा टाइमलॅप्स घेऊ चंद्राचा. क्लाउड सरकलेले आहेत, बघूया वर जाऊया. चला, आपण आता मंदिराच्या एकदम खाली आहोत, म्हणजे मंदिर इथून दोन मिनिटावर आहे. आणि इथं चप्पल बूट काढायचे आहेत, तर आम्ही आमचे सँडल काढलेत. भाई तर आपला पूर्ण चकाट झालाय, म्हणजे थकलाय जाम. आणि माझ्याही अंगावरचा तुम्ही घाम बघू शकताय. केवढे कष्ट घ्यावे लागतात मित्र तुमच्यासाठी. आणि तुम्ही साधा व्हिडिओ लाईक करत नाही, जाऊ दे. तर आता सात सात वाजून बारा मिनिटाला सूर्य वर निघणार आहे. पण वेदर, हा सूर्य वर यायला लागलाय.
बघा दिसायला लागला, वर यायला लागला बघ.
पण आता मेन कारण काय आहे, खाली धुकं आहेत आणि ते बघण्यासाठी आपण इथं आलो. जर समजा धुकं खाली आणि वर सूर्य दिसला, चुम्मा, असा व्ह्यू पहिल्यांदा बघेल मी. हा, या माणसाला मी सकाळी चारला फोन केलाय. चला आता वर जाऊया. चला मित्रांनो, फायनली आपण खंडोबा देवाच्या पायथ्याशी म्हणजे जवळ आलो आहोत. तुम्ही बघू शकता समोर सूर्योदय सूर्योदय होतोय. बापरे, वा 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 वा. सकाळी चारला थंड आहे ना, वा मजा येणार आहे मजा.
लय थंड आहे.
चल पाय पडून घेऊया तोपर्यंत, बाहेरून का होईना. देवा. मित्रांनो, आपण आता टाइमलॅप्स सेटअप केलेला आहे, ठीक आहे. आता तो काय सेटअप केला आहे मी व्हिडिओमध्ये दाखवतोच, एक छोटी क्लिप दाखवेलच. तर चला आता आपण आता सनराईजचा आनंद घेऊया.
मित्रांनो आता सात वाजले तरी अजूनही सूर्यनारायणाचे दर्शन नाही आहे. टाइमलॅप्स लावलेला, रात्रीचं उजेड झालं <laughs> पण सूर्य काय आला नाही बाहेर, त्यामुळे मी टाइमलॅप्स काढून टाकला. बघूया थोडा डोकावा लागला की तेव्हा आपण लावूया. तोपर्यंत आपण आजूबाजूचे जे सिनेमॅटिक्स आहेत, परत मंदिराचे सिनेमॅटिक्स आहेत ते घेऊया. चला तर मित्रांनो मागे तुम्ही बघू शकता सूर्यनारायणचे दर्शन आपल्याला झालेलं आहे. तर आजचा जो प्रवास होता जे कुळगाव खंडोबा मंदिरचा, जो आपल्याला सनराईज बघायचा होता, खरं तर डोक्यात काहीतरी वेगळा व्ह्यू होता, तसा आपल्याला मिळाला नाही. कळसुबाईच्या बाबतीत पण तसंच झालेलं होतं, तर काही इश्यू नाही. चला आता थोडे आपण आता खाली जाऊया आणि मग परतीचा प्रवास करूया. चला तर मित्रांनो आता आपण निघालोय घरी आणि खूप मजा आली आज. आपल्याला सकाळी सन म्हणजे सनराईज बघायचा होता, सनराईज बघायला मिळाला, पण मला वाटलं की धुकं भरपूर आहे, धुकं खाली बसतील आणि वर सूर्य दिसेल तर आपल्याला जो कळसुबाईला व्ह्यू हवा तो आपल्याला बघायला मिळेल, पण तसं काही झालं नाहीये. ठीक आहे, कधी ना कधी माझ्या नशिबात तो व्ह्यू येणार आणि कृष्णाला पण दाखवेलच तो व्ह्यू. पण सध्या तुम्ही बघू शकता हे भांडा बघा यांच्या आता साला <laughs> बाबा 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 रा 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 रा
ए मारीन भांडणं करशाल तर चला इकडून, आम्हाला धरतील मग. काय आला?
ती भांडणा, मजबूत भांडणा.
चला तुम्ही इकडे पुढे, चला पुढे लवकर.
आमचा भाई चिडला यांच्यावर.
आमची माणसं आहेत ती आमच्याबरोबर होती.
मग हे दोघं आमच्या बरोबर होते, जाम खेळलो, उचलला त्याला असा काखेत उचलला लहान पोरासारखा. काय रे?
फोटो भारी आला माझा.
चला आता सर्वप्रथम काहीतरी खाऊया. आपल्याला खाली मुळगावचा फेमस वडापाव तो पण ट्राय करायचा आहे, तो आपण ट्राय करूया.
मला बसा
भूक लागली, याला डोसा खायचा, पण आपण तो वडापाव खाऊनच निघूया, कारण मुळगावला आले आणि वडापाव नाही खाल्ला तर मजा काय नाही काय. चला मित्रांनो आपण जो रात्री प्रवास सुरू केला होता मंदिराचा, तर आता शेवटचा नमस्कार करतो.
एक एक खाऊ बघून.
शेवटचा म्हणजे पुन्हा एकदा येऊच, पण एक नमस्कार करून आता परतीचा प्रवास चालू करतोय. तर चला आपण निघूया. खरं तर आता भुकेचे डोहाळे पुरवले पाहिजे. आता आमच्या कृष्णाचे डोहाळे हे आहेत की त्याला मेंदूवडा किंवा डोसा खायचा आहे, पण त्याला म्हटलं की पहिले तू माझे डोहाळे पुरव, मग मी तुझे डोहाळे पुरवेल. तर पहिले वडापाव खाऊया. चला काढले फोटो काढले तुझे मी,
चांगला विचार तो.
चांगला आता ते.
बघूया.
फोन कर मला तरी.
मित्रांनो, आता आपण वडापाव खायला थांबलोय. चला, वडापाव रेडी आहे भाई. तिखट चटणी आहे, खाशील ना? मला ती टेन्शन एकच आहे, तुला तिखट जमत नाही. खातोस ना? बघूया खा बरोबर. ठेचा घे बरं, ठेचा घे. लावून लावून काय खातो? हा, आपला नाश्ता झालाय, आता आपण निघालोय घराकडे. आणि आता फक्त कमी आहे ती म्हणजे मेंदूवडा किंवा काही असेल ते. आणि कृष्णाला खायचं सो आपण आता बघूया, वाटेत चांगलं मिळतं तिकडे थांबू, नाही तर सरळ आपल्या एरियात थांबूया, तिकडे चांगलं मिळतं. चला आता पुढचा प्रवास बॅक कॅमेरा. वडा वडा याचा ओनियन ओनियन उत्तप्पा चांगला आहे पण खाऊन बघ एकदा. ओनियन खाऊन तर बघ कसं वाटतं. हो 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 एक नंबर आहे. हो, thank you. आपण आता डोंबिवलीत पोहोचलोय. चला आता खाऊया. चला आता कृष्णाचे डोळे पण पुरलेत, माझे डोळे पण पुरले, पुरवले, पुरले. <laughs> ओनियन उत्तप्पा खाऊन आम्ही आता निघालोय घरी. आणि आजचा प्रवास हा आपला इतपतच होता. व्हिडिओ मी अजून एंड नाही केले, तुम्हाला माझा एक्स मी माझा एक्सपिरियन्स सांगणारच आहे. पण आज कृष्णासोबत राईड केली, ही आमची पहिली राईड, ती पण बुलेटवर बुलेटवर एवढी लांबची. आता सेकंड राईड असणार आहे ती आम्ही गावी जाणार आहे, म्हणजे माझ्या गावी जाणार आहे अकरा तारखेला. तर तो ब्लॉग सुद्धा येणार आहे आपला.
नाही बाबा, काय काय
हा फिक्स नाही तुझा?
म्हणजे सांगतो रे, आधीच कशाला बोंब बोंब करतो?
या ओके, असं काही नाही.
नाही गेलो तर.
नाही आला तर मी सकाळी जाईन, पण मी जाणार आहे मित्रांनो. हा जर नसला ना तर मी जाणार आहे गावी, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला भाई जिंदा आहे. चला घरी जाऊया पहिले, अजून कामाला पण जायचं बाबा. तर मित्रांनो मी पोचलो आता घरी आणि आजचा प्रवास खरंच खूप छान झाला. आणि आज आपण बघितलं मुळगावचं खंडोबा मंदिर आणि खूप दिवसापासून तो म्हणजे ते मंदिर माझ्या डोक्यात होतं आणि आज तो पूर्ण झालेला आहे. आज स्ट्रगल भरपूर होतं, सकाळी चारला उठलो, प्रवास केला आणि ब्लॉग कंप्लीट केला आपला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपल्याला रवी भेटणार होता, पण त्याची जरा इमर्जन्सी झाली, त्यामुळे आपल्याला तो भेटू शकला नाही. चला आता भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Good bye.